या बाजार समित्यांमध्ये कापसाला मिळतोय 9500 रुपयांचा भाव. लवकरच कापसाचे भाव 10,000चा टप्पा पार करणार. शेतकऱ्याच्या पांढऱ्या सोन्याला भाव कडाडणार. शेतकरी मित्रो, कापसाचा हंगाम थोड्या दिवसात पूर्णपणे त्या ठिकाणी चालू होईल आणि याच पार्श्वभूमीवरती राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये मग त्या ठिकाणी सावनेर असेल, काटोल असेल, नागपूर असेल, अकोट, परभणी, नांदेड, जालना या बाजार समित्यांमध्ये कापसाचे बाजारभाव नेमके कसे असू शकतात याबद्दल व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. याशिवाय अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी मराठवाडा, विदर्भामध्ये त्या ठिकाणी सोयाबीन, कापस प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असून नेमकी आवक घटणार का आणि कापसाला बाजारभाव वाढणार का? शिवाय भारत हा प्रमुख कापूस उत्पादक देश असून तो निर्यातसुद्धा त्या ठिकाणी करत असतो. मग यामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राचा कापसामध्ये सर्वाधिक वाटा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जो काही कापसाला बाजारभाव आहे तो 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळणार का? आणि याच संदर्भात सर्वात महत्त्वाचा अपडेट त्या ठिकाणी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. कापसाला पांढरं सोनं म्हणून त्या ठिकाणी संबोधलं जातं. सबंध भारतामध्ये याचं उत्पन्न देखील त्या ठिकाणी चांगलं होतं, परंतु याचे जे काही दर असतात ते एकंदरीत लागवड क्षेत्र, निर्यात, स्थानिक नेमक्या गरजा किती आहेत आणि हवामान या घटकांवरती अवलंबून असतं. केंद्र सरकारने यावर्षी कापसाला 8110 रुपयांचा हमीभाव दिला आहे, परंतु त्या ठिकाणी भारताने कापूस आयातीवरती कुठल्याही प्रकारच्या त्या ठिकाणी टॅरिफ न लावल्यामुळे शेतकऱ्यांचा हा जो काही कापूस जो काही विक्रीचा पूर्ण जो काही कल असणार आहे तो सरकारी खरेदीवरती असणार आहे. आता या संदर्भात जी काय सरकारी खरेदी असते ती CCI म्हणजे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं त्या ठिकाणी केली जाते. आता कापूस खरेदीमध्ये त्या ठिकाणी मागच्या वर्षी CCIनं जवळपास 25 लाख क्विंटल कापूस एवढा त्या ठिकाणी खरेदी केला होता, परंतु आता हा जो काही कापूस आहे तो 25 लाख क्विंटलपेक्षा जास्त खरेदी करण्याचा अंदाज यावर्षी व्यक्त केला जातोय. शिवाय कापूस लागवडीचा जर आपण विचार केला तर यावर्षी जवळपास 38,35,000 हेक्टरवरती कापूस लागवड त्या ठिकाणी झाली असून जवळपास त्या ठिकाणी 400 लाख क्विंटल उत्पादनाचा त्या ठिकाणी अंदाज आहे. आणि यानुसार राज्यामध्ये यालाच अनुसरून त्या ठिकाणी 150पेक्षा जास्त खरेदी केंद्र त्या ठिकाणी CCIच्या माध्यमातून उभारणार आहे. आणि ही जी काय खरेदी आहे ती त्या ठिकाणी 15 ऑक्टोबरला सुरू होणार होती, परंतु अधिकृत अपडेट आपल्याकडं या संदर्भात त्या ठिकाणी काहीच नाही आहे. बघा, याशिवाय आपण जर का पाहिलं तर त्या ठिकाणी कापसाचा आंतरराष्ट्रीय जो काय बेंचमार्क आहे, ज्याला की आपण IC किंवा NOI futures म्हणतो किंवा इंडेक्स म्हणतो, या इंडेक्सनुसार सुद्धा त्या ठिकाणी इंटरनॅशनली जी काय कापसाची ट्रेडिंग आहे किंवा कॉटन ट्रेडिंग आहे ती त्या ठिकाणी चालत असेल. परंतु सध्या आपण जे ह्या काय ज्या लेवल्स बघितल्या ट्रेडिंगच्या तर ती या सपोर्ट लेवलला त्या ठिकाणी आहे किंवा सपोर्ट पातळीवरती आहे. आता यामध्ये त्या ठिकाणी जागतिक मागणी असेल किंवा चीनचं जे काय आयात धोरण असेल तर या सर्व गोष्टींवरती त्या ठिकाणी या कापसाच्या बाजारभावाचं गणित त्या ठिकाणी आता अवलंबून असणार आहे. बघा, याविषयी या संदर्भात जर आपण जर का दुसरी बाजू जर का बघितली तर लॉंग स्टेपल कॉटन म्हणजे ज्याला की आपण लांब त्या ठिकाणी पट्ट्याचा कापूस म्हणतो, याची मागणी देखील जर का आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जर वाढली तर बाजारभावामध्ये त्या ठिकाणी उसळी येईल. बघा, याशिवाय कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची जी काय खरेदी आहे ती त्या ठिकाणी 15 ऑक्टोबरला त्या ठिकाणी सुरू होणार होती, अशी माहिती त्या ठिकाणी वृत्तपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. परंतु याच पार्श्वभूमीवरती स्थानिक बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी त्या कापसाला नेमके काय दर मिळत आहेत हे पाहणं देखील त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की खूपच थोड्या बाजार समित्यांमध्ये सध्या जी काही कापसाची खरेदी आहे ते ठिकाणी आता सुरू झाली आहे. याशिवाय गेल्या 10 ते 15 दिवसापूर्वी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि यामुळं त्या ठिकाणी सोयाबीन असेल, कापूस असेल आणि इतर तत्सम खरीपातील पिकं असेल याचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. ही पिकं त्या ठिकाणी जवळपास महाराष्ट्रातले 30 जिल्हे त्या ठिकाणी पाण्याखाली होते आणि म्हणूनच कापसासारखं हे जे काही पीक आहे ते पाण्यामध्ये त्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, परिणामी हे पीक त्या ठिकाणी सडतं आणि म्हणूनच त्या ठिकाणी बाजार समित्यांमध्ये जर का आवकेत घट जर झाली तर कापसाचे बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढू शकतात, असा एक प्राथमिक अंदाज त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकाच्या वतीने त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुमचाही कापूस येणाऱ्या त्या ठिकाणी महिन्याभरामध्ये त्या ठिकाणी बाजारभावामध्ये जर बाजार समित्यांमध्ये जर येणार जर असेल तर रोजचे बाजारभाव पाहून त्या ठिकाणी कापसाची विक्री करणं हे तुमच्यासाठी त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे कापसाचे बाजारभाव आपल्या तरकारी एक्सप्रेस या चॅनलवरती त्या ठिकाणी तुम्ही रोज पाहत जा आणि त्यानुसारच त्या ठिकाणी कापसाची विक्री जर केली तर तुम्हाला नफा हा त्या ठिकाणी नक्कीच होईल.